बघा, एका प्रश्नपत्रिकेमध्ये 40 प्रश्न असून प्रत्येक बरोबर उत्तराला 5 गुण मिळतात, तर चुकीच्या उत्तराला 2 गुण कापले जातात. मेघा हिने सर्वच प्रश्न सोडवले, पण तिला फक्त 95 गुण मिळाले, तर तिचे किती प्रश्न चुकीचे आहेत असा प्रश्न. लेकरांनो, कोणताही प्रश्न असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत, तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. हा प्रश्न सोडवायचा कसा? इथं लिहायचा प्रश्न. आता प्रश्न कोणते? प्रश्न बरोबर आणि प्रश्न चुकीचे. लक्षात घ्या, प्रश्नपत्रिकेतील तिनं सर्वच प्रश्न सोडवले. कोण? मेघानं. प्रश्नपत्रिकेतील एकूण प्रश्नांची संख्या दर्शवली 40, म्हणजे तिचे बरोबर प्रश्न उदाहरणार्थ यक्स, चुकीचे सोडवलेले प्रश्न उदाहरणार्थ वाय समजायचे. गणिताची समीकरण स्वरूप मांडणी लक्षात घ्या. जसं की पहिलं एक समीकरण इथं तयार होते, यक्स अधिक वाय बराबर हे 40 काऊन मांडले, तर तिनं सोडवलेल्या प्रश्नपत्रिकेमध्ये एकूण 40 प्रश्न होते. ही झाली प्रश्नांची संख्या दर्शवणारी समीकरणाची मांडणी. आता गणित म्हणते की बरोबर उत्तराला 5 गुण मिळतात, प्रत्येक बरोबर उत्तराला 5 गुण मिळतात, चुकीच्या उत्तरासाठी 2 गुण कापले जातात. म्हणून इथं -2, चुकीच्या उत्तरासाठी 2 गुण कापले जातात. याला संक्षिप्त करा, म्हणजे 5 सोबत एक्स गुणिला आहे, गुणाकार 5x, वजा 2 सोबत वाय गुणिला गुणाकार वजा 2y. म्हणजे आम्हाला जर समजा गुणात्मक समीकरण तयार करायचं झालं तर 5x वजा 2y बराबर तिला मिळालेले हे गुण 95, असे दोन समीकरण इथं तयार होताना दिसतात. ह्या समीकरणाची सोडवण करत असताना यातलं पहिलं सहचल पद हे सारखं करावं लागते.
त्यासाठी काय करायचं? बरेच लेकरं कॉमेंट करतात, सर इथं 2नच का गुणायचं, इथं 3नच का गुणायचं, आता इथं 5न गुणा लागते, मग 5न का गुणायचं? आता त्याचं रिझन सांगतो, कारण सांगतो की यातलं पहिलं सहचलपद इक्वल करून त्याची काटाकाटी करा लागते, म्हणजे आपल्याला उत्तरापर्यंत जाण्यासाठीचा रस्ता मोकळा होतो. इथं मांडतो मी, आता लक्ष द्या. तुमच्या ज्या कॉमेंट आहेत, सर इथं 3नच का गुणायचं, इथं 2 5नच का गुणायचं वगैरे वगैरे वगैरे. आता समीकरण 1ला 5ने गुणा, हे इथं तुम्ही असं पाहिलं की कॉमेंट करता, सर इथं असं का गुणायचं वगैरे. समीकरण 1ला 5न गुणा म्हणजे 5 गुणिला x 5x अधिक 5 गुणिला y 5y बराबर 5 गुणिला 40 म्हणजे 200. हे तिसरं नवीन समीकरण प्राप्त झालं. मग आता काय करायचं सर? आता समीकरण नवीन प्राप्त झालेलं तिसरं आणि या तिसऱ्या समीकरणातून समीकरण दुसरं वजा करायचं. लक्षात घ्या ह्या गोष्टी, वजा करायचं. मग समीकरण 3 इथं मांडा, जसं की 5x अधिक 5y बराबर 200 समीकरण 3, यामधून समीकरण 2 5x वजा 2y बराबर हे 95. समीकरण दुसरं वजा करायचं म्हणजे इथं रेष मारा, इथं वजा चिन्ह येणार, इथं वजा चिन्ह येते, मात्र परस्परांना लागून असलेले दोन चिन्ह असतील तर एक चिन्ह कंसामध्ये चिन्हांकित करा, बंदिस्त करा. हा गणितीय गुणधर्म. मग असं केल्यानं होते काय, तर कंसातील हे जे चिन्ह आहे कंसाबाहेरील चिन्हाला गुणिला आहे बा, असा त्याचा अर्थ होतो. मग वजा गुणिला वजा काय होते हो, तर इथे हे चिन्ह बदलते, वजा असलेलं चिन्ह अधिक स्वरूपामध्ये परावर्तित होते. हे खालचं समीकरण वजा करायचं म्हणून इथं सुद्धा वजा चिन्ह. हे गणितीय काही शास्त्रीय समीकरणात्मक गोष्टी येतात, ह्या काही वाघसरच्या मनाच्या गोष्टी नसतात, लक्षात घ्या. आता 5x वरचे अधिक आहेत, खालचे वजा आहेत, इथं कुठलंही चिन्ह नाही म्हणजे अधिक चिन्ह आहे. एक संख्या अधिक एक संख्या वजा, जर का दोन्ही संख्या सारख्या तेव्हा दोन्ही संख्यांचा लोप होतो, हे तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. मग आता हे झाले अधिक. आता 5y आणि 7y, आपलं 5y आणि 2y यांची बेरीज 7y होते. तर ही वजाबाकी करायची म्हणजे 105 ही वजाबाकी. आता वायला एकटं करा, 105 कट जाताना 7 काय हो भागीला स्वरूपात, म्हणजे वाय बराबर हा 15 साती पाचोदर्श वायची किंमत 15 आली. चुकीच्या प्रश्नासाठी वाय हे चलपद आम्ही वापरलं. प्रश्न विचारला, तिचे प्रश्न चुकीचे, तिचे किती प्रश्न चुकीचे, हा जो प्रश्न आहे किती प्रश्न चुकीचे, त्याचं ॲक्युरेट अँसर 15 प्रश्न. अशा पद्धतीच्या लेकरांनो असंख्य संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनलवर नवे असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ, म्हणून वाघसर राबतात, कष्टतात, म्हणून वाघसर निमित्त. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सोपा बनावा, गणिताची भीती मनातून नाहीशी व्हावी. आता विविध जिल्ह्यातील मुलं म्हणजे विविध प्रश्नपत्रिका आल्या, विविध प्रश्नांचा सराव आला, लक्षात घ्या. असं केल्यानं काय होते, अंगी असा एक वेगळाच विश्वास, धैर्य, आत्मविश्वास क्रिएट होतो, जो आम्हाला यश मिळवण्यासाठी मूलभूत भूमिका बजावतो. हे माझं धोरण तुमच्या यशासाठीच, लक्षात घ्या. यातून मला काही अपेक्षा नाही, लक्षात घ्या. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनेल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, बरोबर प्रश्न, चुकीचे प्रश्न, अचूक नेम, चुकीचे नेम या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.